तर आपण पाहतोय लालबागच्या राजाच्या दागिन्यांचा लिलाव सुरू आहे आणि या ठिकाणी लालबागच्या राजाच्या विसर्जनानंतर पहिलीच मूर्ती एका व्यक्तीने घेतलेली आहे आणि साधारण एकावन्न हजारांना ही मूर्ती या व्यक्तीने घेतल्याचं आपण पाहतोय.
अकरा हजार रुपये तन्वी, बारा हजार रुपये चेतन, सनी सनी बारा हजार रुपये सनी, तेरा हजार रुपये सचिन, तेरा हजार रुपये सचिन एक बॉल.
तर आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी इथल्या
बोला, तेरा हजार रुपये सचिन, पंधरा हजार रुपये, चौदा हजार रुपये,
या लिलावाचा आढावा घेतलेला आहे आणि यावेळेला पहिली मूर्ती खरेदी करणारे व्यक्तीला
चौदा हजार रुपये सनी, पंधरा हजार रुपये सचिन,
सोळा हजार रुपये शहा, सोळा हजार रुपये शहा,
सोळा सोळा हजार रुपये शहा, सोळा हजार रुपये शहा, सतरा हजार रुपये सनी, सतरा हजार रुपये सनी, एकवीस हजार रुपये शहा, एकवीस हजार रुपये शहा, एकवीस हजार रुपये शहा, दोन बॉल, एकवीस हजार रुपये शहा, अडीच बॉल, पंचवीस हजार रुपये सुयोग, पंचवीस हजार रुपये सुयोग, पंचवीस हजार रुपये सुयोग, एक बॉल,
सव्वीस हजार रुपये शहा,
सव्वीस हजार रुपये शहा. लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेला हा चांदीचा आकर्षक मूषक सव्वीस हजार रुपये शहा, सव्वीस हजार रुपये शहा, एक बॉल, सव्वीस हजार रुपये शहा, दोन बॉल, सत्तावीस हजार रुपये सुयोग, सत्तावीस हजार रुपये सुयोग. बोला,
अठ्ठावीस हजार रुपये शहा,
अठ्ठावीस हजार रुपये शहा, अठ्ठावीस हजार रुपये शहा, तीस हजार रुपये सुयोग, तीस हजार रुपये सुयोग, एकतीस हजार रुपये शहा,
एकतीस हजार रुपये शहा,
एकतीस हजार रुपये शहा, एकतीस हजार रुपये शहा, एकतीस हजार रुपये शहा, दोन बॉल, बत्तीस हजार रुपये सुयोग, बत्तीस हजार रुपये सुयोग, बत्तीस हजार रुपये सुयोग, दोन बॉल, पस्तीस पस्तीस हजार रुपये शहा, पस्तीस हजार रुपये शहा, बोला, पस्तीस हजार रुपये शहा, दोन बॉल, अडतीस हजार रुपये सुयोग, अडतीस हजार रुपये सुयोग, अडतीस हजार रुपये सुयोग, दोन बॉल, अडतीस हजार रुपये सुयोग, अडीच बॉल, अडतीस हजार रुपये सुयोग, तीन बॉल. बोला गणपती बाप्पा. गणपती बाप्पाच्या लालबागच्या राजाच्या चरणी अर्पण झालेला हा मोदकांचा पिरॅमिड आहे. एकूण एकशे बहात्तर ग्रॅम चांदीचा हा मोदकांचा पिरॅमिड लालबागच्या राजाचरणी भाविकांनी नवसा प्रित्यर्थ अर्पण केलेला आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे अकरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.